नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय महानगरपालिकेसंदर्भामध्ये, तर अमरावती महानगरपालिकेमध्ये कोणतं पद आहे आणि काय वॅकन्सी आहेत आणि काय क्वालिफिकेशन पाहिजे, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या अगोदर विविध महानगरपालिकेचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेमध्ये बघा, शहर समन्वयक म्हणजे सिटी कोऑर्डिनेटर पदासाठी ही जाहिरात आहे. दरमहा 45,000 रुपये प्रति महिना हे वेतन आहे आणि वयाची मर्यादेसंदर्भामध्ये कमाल वयोमर्यादा ही 35 वर्षापेक्षा जास्त नसावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर शहर समन्वयक या पदाकरता BE किंवा BTech किंवा कोणत्याही शाखेतील पदवी असावी किंवा कोणत्याही शाखेतील म्हणजे याचा अर्थ BE BTech कोणत्याही ब्रांचचा असावा. त्यानंतर बॅचलर ऑफ आर्किटेक्चरल कोणत्याही शाखेतील, त्यानंतर बॅचलर ऑफ प्लॅनिंग, त्यानंतर BSc कोणत्याही शाखेतील BSc असेल तर ते अप्लाय करू शकतात. अनुभव जे आहे ते बघा, ULB मध्ये घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छ संरक्षण किंवा तत्सम शासकीय योजनेत किमान 6 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे आणि अनुभवाचे प्रमाणपत्रक सुद्धा आवश्यक आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. तर एकूण व्हॅकन्सी ही एक आहे आणि आपल्याला या पदाला अप्लाय करायचं असेल तर ऑफलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज दाखल करावा लागेल. थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाईल आणि अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो स्वच्छता विभाग अमरावती महानगरपालिका हा आहे. त्याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 29 ऑगस्ट 2025 आहे. मुलाखतीची तारीख ही जे मुलाखतीचा दिनांक आणि वेळ आपल्याला अर्ज दाखल केल्यानंतर कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भातली अधिकृत वेबसाईट जी आहे ती www.amtcorp.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्याच्यावरती या संदर्भातल्या सर्व काही नोटिफिकेशन्स येतील. त्याचप्रमाणे ह्याची मूळ जाहिरात सुद्धा या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतो. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्याला काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.